श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीच्या अर्थविशेष या साप्ताहिक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत जागतिक अर्थव्यवस्थांमध्ये चौथ्या क्रमांकावर भारताची अर्थव्यवस्था पोहोचणार आहे याबाबत. भारताची अर्थव्यवस्था एका महत्त्वाच्या वळणावर आहे. विविध आंतरराष्ट्रीय संस्थांच्या अंदाजानुसार भारत चालू आर्थिक वर्षात जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर आहे. नीती आयोगाच्या उपाध्यक्षांनी आणि मुख्य आर्थिक सल्लागारांनी दिलेल्या माहितीनुसार भारताचा वाढीचा दर 6.3 ते 6.8 टक्क्यांदरम्यान राहण्याची शक्यता आहे. हाच दर जर कायम राहिला तर भारत वर्ष 2025च्या अखेरपर्यंत जपानला मागे टाकून जागतिक क्रमवारीत चौथ्या स्थानी पोहोचेल. 2024मध्ये भारताचा GDP 3.9 trillion डॉलरच्या आसपास आहे, तर जपानचा GDP सुमारे 4.2 ट्रिलियन डॉलर इतका आहे. मात्र भारताचा आर्थिक वाढीचा दर जपानपेक्षा दुप्पट आहे. औद्योगिक उत्पादन, सेवा क्षेत्र, डिजिटल क्षेत्र आणि अंतर्गत खप यामुळे भारताची वाटचाल झपाट्याने होत आहे. 2024-25 या आर्थिक वर्षात भारताने 6.5 टक्क्यांची आर्थिक वाढ नोंदवली. भारताची अर्थव्यवस्था आता सुमारे 330 लाख कोटी रुपये किंवा 3.9 ट्रिलियन डॉलर्स इतकी मोठी झाली आहे. चालू आर्थिक वर्षातच हा आकडा 4 ट्रिलियन डॉलर्स ओलांडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंता नागेश्वरन यांच्या मते भारताची GDP वाढ जगातली समकालीन प्रमुख अर्थव्यवस्थांपेक्षा अधिक सक्षम आणि स्थिर आहे. ग्रामीण भागातला खप वाढत आहे, सेवा क्षेत्र मजबूत होत आहे आणि खासगी गुंतवणूकही स्थिर आहे. यामुळे आर्थिक वाढीला चालना मिळताना दिसते. 2014मध्ये 10व्या क्रमांकावरची अर्थव्यवस्था असलेल्या भारताने अवघ्या 11 वर्षात चौथ्या क्रमांकावर पोहोचणं ही साधी गोष्ट नाही. या कालावधीत भारताचा एकूण देशांतर्गत उत्पादनाचा आकार जवळपास दुपटीने वाढला आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या आकडेवारीनुसार 2014मध्ये भारताचा GDP अंदाजे 2 ट्रिलियन डॉलर्स इतका होता. तो 2024मध्ये वाढून सुमारे 3.9 ट्रिलियन डॉलर्स झाला आहे. एका दशकात सुमारे 1.9 ट्रिलियन डॉलर्सची लक्षणीय वाढ आणि जागतिक आर्थिक पातळीवर भारताची झपाट्याने होत असलेली वाटचाल दर्शवते.
भारताच्या यशस्वी वाटचालीमागे संरचनात्मक सुधारणा, रणनीतीपूर्ण गुंतवणूक आणि जागतिक अनुकूल परिस्थिती यांचा प्रभावी संगम आहे. श्रोतेहो, OECD म्हणजेच Organisation for Economic Cooperation and Development या संस्थेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या इकॉनॉमिक आउटलुक अहवालात भारतासाठी 2024मध्ये 6.6% आर्थिक वाढीचा अंदाज वर्तवलेला आहे. OECDच्या अहवालानुसार जागतिक अर्थव्यवस्थेची वाढ 2025 आणि 2026मध्ये 2.9% राहील, जी मागील वर्षाच्या 3.3%च्या तुलनेत कमी आहे. अमेरिका, कॅनडा, मेक्सिको आणि चीन या देशांमध्ये मंदी अधिक स्पष्टपणे जाणवेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या मंदीमागे व्यापार अडथळे, कडक आर्थिक धोरणं, व्यवसाय आणि ग्राहकांचा कमी झालेला आत्मविश्वास आणि धोरणात्मक अनिश्चितता कारणीभूत आहेत, असं अहवालात म्हटलं आहे. या जागतिक मंदीच्या पार्श्वभूमीवरही आर्थिक धोरणांमध्ये सातत्य आणि सुधारणा यामुळे भारताची अर्थव्यवस्था तुलनेने मजबूत राहील असा विश्वास OECDने व्यक्त केला आहे. 2025-26मध्ये भारताची GDP वाढ G20 देशांमध्ये सर्वाधिक राहील असा OECDचा अंदाज आहे. याबरोबरच भारताच्या अंतर्गत मागणीची, स्थिर आर्थिक धोरणांची आणि पायाभूत गुंतवणुकीची प्रशंसा करण्यात आली आहे. पण याबरोबरच असमानता, शिक्षणातली गुंतवणूक आणि रोजगार निर्मिती यासारख्या प्रश्नांकडे लक्ष देणं आवश्यक आहे, असंही OECDने स्पष्टपणे नमूद केलं आहे. यापूर्वी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने म्हणजेच IMFने एप्रिल 2025मध्ये जाहीर केलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक अहवालात भारतासाठी सकारात्मक चित्र रंगवलं होतं. या अहवालानुसार भारताची GDP वाढ 2024मध्ये 6.8% आणि 2025मध्ये 6.5% अशी राहील असं मत IMFने व्यक्त केलं होतं. IMFच्या मते भारतात नवीन उद्योगांची सुरुवात, कायमस्वरूपी पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आणि सरकारी खर्चाच्या प्रभावी व्यवस्थापनामुळे भारताची अर्थव्यवस्था स्थिर आणि गतिमान राहील. श्रोतेहो, विविध घटकांमुळे जागतिक पातळीवरील संघटनांना भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल विश्वास आहे. पहिलं कारण अर्थातच लोकसंख्येची ताकद. भारत आता जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश आहे. त्यातली बहुसंख्य लोकसंख्या ही कार्यक्षम वयोगटात असल्याने याबरोबरच भारताला डेमोग्राफिक डिव्हिडंडचा लाभ मिळतोय. साहजिकच सरकारवर अवलंबून असलेल्या लोकसंख्येचं प्रमाण कमी आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत प्रभाव गाजवणाऱ्या स्टार्टअपची संख्या वाढते आहे. भारतात सध्या 100हून अधिक युनिकॉर्न स्टार्टअप्स आहेत. त्या जोडीला डिजिटल इकॉनॉमीचा विस्तार होतोय. UPI, आधार, डिजिटल बँकिंग यांसारखी धोरणं भारताला डिजिटल क्रांतीत आघाडीवर नेत आहेत.
उद्योग क्षेत्राचा विस्तार होतोय. विशेषतः सेवा क्षेत्र, IT, pharma, manufacturing आणि नवीन उत्पादन क्षेत्रातील वाढ ही भारताच्या जीडीपीत मोठा वाटा उचलत आहे. त्यांना विदेशी गुंतवणुकीचा आधार मिळतोय. भारत हा गुंतवणुकीसाठी अग्रगण्य, सुरक्षित आणि मोठा बाजार आहे. त्यामुळे अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या भारतात गुंतवणूक करत आहेत. भारतीय कंपन्या देखील आता इतर देशांमध्ये गुंतवणूक करून भारताच्या आर्थिक समृद्धीला बळकटी देत आहेत. 2024मध्ये FII गुंतवणूक पुनरुज्जीवित झाली असून शेअर बाजार नवे उच्चांक गाठतो आहे. या गुंतवणुकीमुळे भांडवली बाजारात स्थैर्य, रुपयाच्या मूल्याला आधार आणि महत्त्वाच्या कंपन्यांना वाढीची भांडवल उपलब्धता मिळते. भारताचा इंडो पॅसिफिक भागातील प्रभाव आणि अमेरिका, युरोप, आशिया यांच्याशी संबंध बळकट होत असल्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेत भारत अधिक महत्त्वाची भूमिका बजावतो. विविध संस्थांचे अहवाल पाहिले तर चीनमध्ये वृद्धत्वामुळे कामगारांची संख्या कमी होईल, उलट भारतातील रोजगारवाढीचा दर तुलनेने स्थिर राहील असं दिसून येतं. भारत सरकार अर्थव्यवस्थेमध्ये सातत्याने सुधारणा घडवून आणतंय. 2017मध्ये वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST लागू करणं आणि 2019मध्ये कॉर्पोरेट कर कपात करणं यांसारख्या प्रमुख सुधारणांमुळे भारतातील व्यवसाय सुलभ झाले, गुंतवणुकीला चालना मिळाली आणि आर्थिक क्रियाशीलता वाढली. उद्योग आणि बांधकाम क्षेत्रातली तेजी ही अलीकडची GDP वाढीमागची एक महत्त्वाची प्रेरणा ठरली आहे. हे औद्योगिक गतिशीलता आणि पायाभूत सुविधांच्या विकासाचं प्रतिबिंब आहे. मेक इन इंडिया यांसारख्या शासकीय उपक्रमांमुळे आणि सार्वजनिक भांडवली खर्चाच्या मोठ्या प्रमाणावर वाढीमुळे औद्योगिक विकास आणि पायाभूत सुविधा विस्ताराला चालना मिळाली आहे, ज्यामुळे भारताची आर्थिक स्थैर्य क्षमता बळकट झाली आहे. यासोबतच भूराजकीय बदल, विशेषतः अमेरिका चीन व्यापार तणावामुळे झालेली जागतिक पुरवठा साखळी पुनर्रचना यामुळे भारत उत्पादन आणि गुंतवणुकीसाठी एक आकर्षक पर्याय म्हणून उदयाला आला आहे. SBI capital मार्केट्सच्या अहवालानुसार 2025-26 या आर्थिक वर्षात खासगी वापरात वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः मध्यमवर्गीयांसाठी अपेक्षित कर सवलतीमुळे हा बदल होऊ शकतो. गावाकडील उत्पन्नातही वाढ होऊ शकते. जर पावसाळा सरासरीपेक्षा चांगला असेल तर त्याचा चांगला लाभ ग्रामीण अर्थव्यवस्थेला होऊ शकेल. कच्च्या मालाच्या किमती कमी राहिल्या तर व्यापार ताळेबंद सुद्धा स्थिर राहील. अर्थात यासाठी मजबूत परकीय गंगाजळी आणि प्रभावी आर्थिक व्यवस्थापन सुद्धा कारणीभूत असतील. शिवाय भारतीय रिझर्व्ह बँकेकडे सध्या पतधोरण लवचिक ठेवण्याची क्षमता आहे, कारण महागाई नियंत्रणात आहे. यामुळे गुंतवणुकीला पुढेही आधार मिळणार आहे. अर्थात जागतिक बाजारातील अस्थैर्य, व्याजदरातील चढउतार आणि धोरणात्मक स्पष्टतेचा अभाव अशा काही अडचणी या पुढील वाटचालीत आहेत असंही दिसून येत आहे.
भारत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्यासाठी मानवी भांडवलात गुंतवणूक, कृषी क्षेत्रात सुधारणा, एकूणच अर्थव्यवस्थेत आणि निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढवणं, ऊर्जेची शाश्वतता मिळवणं, प्रशासनिक सुधारणा कार्यक्रम राबवणं आवश्यक ठरेल. भारताची अर्थव्यवस्था पहिल्यांदाच चौथ्या क्रमांकावर येते असं नाही. चलनाच्या क्रयशक्तीच्या समायोजित दराने, ज्याला इंग्रजीमध्ये पर्चेसिंग पॉवर पॅरिटी असं म्हणतात, त्या आधारावर मोजमाप केलं तर भारत याआधीही जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होता. या परिमाणानुसार जेव्हा चीन, अमेरिका आणि मग भारत अशी क्रमवारी होती. भारताने 2021मध्ये ब्रिटनला मागे टाकलं, मात्र त्यावेळी भारताचं दरडोई नॉमिनल GDP फक्त $2,250 इतका होता, तर ब्रिटनचा दरडोई नॉमिनल GDP $46,115 म्हणजेच भारताच्या तुलनेत 20 पट अधिक होता. आजही जरी भारताचा एकूण GDP ब्रिटनपेक्षा जास्त असला तरी देखील ब्रिटनमधील प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न 2021 ते 2025 दरम्यान सुमारे $8,000 वाढलं आहे, तर गेल्या 5 वर्षात भारतात ही वाढ फक्त $600 इतकी झाली आहे. 2025 अखेर भारताचा नाममात्र GDP 4.187 trillion डॉलर्सवर पोहोचेल आणि तो जपानच्या 4.186 ट्रिलियन डॉलर्सच्या GDPला मागे टाकेल, अशी IMFची आकडेवारी सांगते. मात्र जपानचा दरडोई GDP सुमारे $33,900 तर भारताचा फक्त $2,880 आहे. म्हणजेच आपल्याला अजूनही प्रचंड अंतर गाठायचं आहे. त्यामुळेच भारताची गणना निम्न मध्यम उत्पन्न गटातला देश म्हणून होते आणि तो अजूनही विकसनशील देश म्हणून ओळखला जातो. जपान ही एक विकसित, संपन्न आणि नावाजलेली अर्थव्यवस्था आहे. जरी वृद्ध लोकसंख्या ही एक समस्या तिथे कायम असली तरी नवनिर्मिती आणि जागतिक व्यावसायिक उपस्थितीमुळे जपान अजूनही जगातल्या अग्रगण्य अर्थव्यवस्थांमध्ये गणला जातो. खरेदी सामर्थ्यानुसार समायोजित प्रतिव्यक्त GDPने मोजलं तरीही भारत अजूनही जागतिक सरासरीच्या खालोखाल आहे. जर जागतिक सरासरी 100 मानली तर भारत फक्त 40% आहे. म्हणूनच भारताला अजून मोठा पल्ला पार करायचा आहे. श्रोतेहो, भारताची अर्थव्यवस्था आज केवळ आकड्यांमध्येच मोठी होत नाही, तर जगाच्या आर्थिक निर्णय प्रक्रियेवर प्रभाव टाकण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. नीती आयोग, IMF, OECD अशा संस्थांनी व्यक्त केलेली आशावादी मतं याला अधोरेखित करतात. आजवर भारत संयमित परंतु दृढ पावलं टाकत आला आहे. धोरण सातत्य, कौशल्याधारित अर्थव्यवस्थेची निर्मिती आवश्यक ठरेल. इस्रो यासारख्या संस्था जशा अंतराळ क्षेत्रात जागतिक दर्जाची कामगिरी करतायत, तसा आदर्श इतरही क्षेत्रात भारताला निर्माण करावा लागेल. विकासातील सर्वसमावेशकता ही चौथ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेला अर्थ देणारी ठरेल.
अंत्योदयाचं कल्याण समोर आणि क्षमतेला पूर्ण वाव देणारं धोरण आवश्यक आहे. सर्वसमावेशकता, संशोधन आणि सृजन ही या शतकात विकासाच्या वाटेवरची महत्त्वाची इंधनं ठरणार आहेत. त्यांना अधिकाधिक महत्त्व देऊन त्यानुसार नव्या आव्हानांना सामोरं जाणं हे महत्त्वाचं ठरेल. जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था हे केवळ बिरुद नव्हे, तर भविष्यातल्या समृद्धतेचं आश्वासन आहे. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य मोनाली निचिते, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन रश्मी पाटकर.